नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. फक्कड असा आज बेत आहे, अतिशय रुचकर अशी आज कढी बनवलेली आहे. लगेच तयारीला लागू. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी येथे दाखवलेली आहे. शिवाय पालकाची भाजी खायचा मुलं कंटाळा करतात, मग चला ना आपण मस्त भजीमध्ये पालक घालून छान असे कढी पकोडे बनवूया. चला तर एका भांड्यामध्ये अगोदर आपण भजीचं पीठ, पकोड्याचं पीठ कालवायला घेऊ. तर येथे मी ह्या पद्धतीने 2 चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं. त्यात थोडीशी बडीशोप टाका, थोडे जिरे टाका आणि आठवणीने अर्धाले सगळे धने टाका, चवीपुरतं मीठ टाका बस. आणि नंतर पालक टाका. यामध्ये या व्यतिरिक्त कुठलेच मसाले घालायचे नाही, अगदी हळदसुद्धा घालायचं नाही. पाणी घालून व्यवस्थित अशा पद्धतीने घट्टसरच पीठ मळून म्हणजे कालून घ्या. आता यात तुम्हाला सोडा टाकायचा नाही टाकायचा तुमच्यावर डिपेंड आहे. तर मी येथे मलईचं ताक घेतलं आणि असंही दुसरं ताक घेतलं, अर्धा लिटरच्या वर आहे. त्यात आता थोडंसं किंचित गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि थोडी हळद टाकून ते व्यवस्थित कालवून घेणार आहे. तर गव्हाचं पीठ ह्यासाठी की कढी फुटू नये म्हणून, तुमच्या आवडीनुसार. मस्तपैकी लसणाची फोडणी द्या, त्यात थोडी मेथी, मोहरी, बडीशोप, जिरे आणि आठवणीने अर्धाले सगळे धने टाका. अतिशय रुचकर अशी ही कढी होते. आठवणीने थोडा हिंगही टाका. तर कढीला आपण येथे थोडीच हळद टाकणार आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाका. आपण एक लक्षात असू द्या की भज्यामध्ये आपण हळद टाकलेली नाही. आणि कढीपत्ता, कोथिंबीर असेल तर ती कोथिंबीर टाका, व्यवस्थित परतून घ्या, हिंग टाका आणि नंतर ते ताकाचं मिश्रण जे कालवलेलं आहे ते त्यामध्ये टाकून द्या. कमी गॅसवर मस्त उकळायला ठेवा. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर रिक्वेस्ट करते की आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. तिथे पण छान छान व्हिडिओ असतात, अगदी मोठे नसतात, असेही माझे डेलीचे व्हिडिओ असतात, अगदी छोटे छोटे असतात, तर ते नक्की बघत जा. तर हे बघा, आता आपण मस्त भजी तळून घेऊ. ती पालक कालवलेली अशी ही भजी छानच लागत आहे, तुम्हाला माहितीच आहे, पण कढीमध्ये अतिशय रुचकर लागतं बरं का. अशा पद्धतीने नक्की एकदा कढी पकोडे बनवून बघा. तर हे बघा, यात हळद टाकलेली नाही, त्यामुळे आपल्याला जास्त लालसर बनवायचे नाही, असे पिवळसरच छान भजे दिसतात. छान दिसत आहे की नाही? तर झाले आपले तळायचे, आता काढून घ्या आणि गरम गरमच लगेच कढीमध्ये तिकडे टाकून द्या. नक्की एकदा अशी रेसिपी बनवा, नक्की तुम्हाला आवडेल याची मला खात्री आहे. थोडासा कढीमध्ये गुळही टाका आणि नंतर ती भजी त्यामध्ये सोडून द्या. छान अशी अशी मस्त दाटसर होते ही कढी, चवेला अतिशय रुचकर लागते. तुम्ही अगदी चपात्या चुरून खा, भातावर खा किंवा तशीही खाऊ शकता बरं का कढी पकोडे. पण तुम्हाला सांगते, भेळवर तर अतिशय रुचकर लागते अशा पद्धतीची कढी.
नक्की बनवून बघा. तर एक तुम्ही बघितलं का, आता कढीची जेव्हा मी फोडणी देत होते तेव्हा अगदी एवढं तेल टाकलेलं होतं. आता आपल्याला तडका द्यायचा. तर तडका देण्यासाठी पण तुम्ही इथे तूप वापरू शकता, बटर वापरू शकता अथवा साध्या पद्धतीने तेल वापरा. तर इथे हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या आणि लाल तिखट टाकलेलं आहे बरं का आठवणीने, थोडंसं हळद का तर कलर येण्यासाठी. अशी मी हळद थोडीशी टाकलेलीच आहे, पण इथे लाल मिरचीला कलर येण्यासाठी तडक्याचा कलर छान दिसतो. तर त्यामध्ये तो तडका टाकून द्या. मस्त अशी कढी कमी गॅसवर अगदी 30 सेकंद वाफून घ्या आणि झाली कढी एकदम छान. बघा, अगदीच पातळही नाही आणि अगदीच घट्टही नाही, अतिशय रुचकर अशी कढी झाली. घरात सर्वांना आवडली आणि आता म्हणतायत की आठवड्यातून 1 ते 2 वेळा तरी ही रेसिपी होऊन देत जा. तर नक्की बनवा, कशी झाली ती कळवा आणि तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. आठवणीने रेसिपी बघून बनवून खाऊन छान अशी कमेंट करा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल.